नमस्कार मित्रांनो, आज आपण पनीरची भाजी कशी करायची ते शिकणार आहोत. हे भाजी भन्नाट आणि झणझणीत अशी होऊन तयार होते. चला तर मग टाइम वेस्ट न करता फटाफट भाजी करण्याकरिता सुरुवात करूया. सर्वात आधी तर आपल्याला पनीर तळून घ्यायचे आहे. तुम्हाला पनीर तळून आवडत नसेल तर तुम्ही नाही तळून टाकले तरी चालणार. पनीर फिरवून घ्यायचे आहे आणि सर्वीकडून व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता सर्वीकडून पनीर तळून झालेला आहे. पनीर आता आपण एका प्लेटवरती काढून घेऊया. त्याच कढईमध्ये हे कांदे घालून कांदे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. इथे मी दोन कांदे उभ्या पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. कांदा परतला की त्यामध्ये चार ते पाच काजू आणि दोन लाल मिरच्या टाकायच्या आहेत. त्याचसोबत एक टमाटर बारीक चिरून टाकायचा आहे आणि हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे सर्व परतलं की एक मिक्सरचं बाउल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे सर्व टाकायचं आहे आणि अशा प्रकारचा एक पेस्ट तयार करून घ्यायचा आहे. आता त्याच कढईमध्ये तीन चम्मच तेल टाकलेले आहेत, एक चम्मच जिरं आणि दोन तेजपत्ता टाकलेले आहेत. त्याचसोबत आपण जे पेस्ट तयार केला होता ते पेस्ट यामध्ये सर्व टाकून द्यायचं आहे आणि एक चम्मच अद्रक लसूणचा पेस्ट टाकायचा आहे. हे सर्व एकत्रित करून फिरवून टाकायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता किती चांगल्या पद्धतीने मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये एक चम्मच तिखट, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद आणि थोडा मसाला टाकत आहे. हे सर्व एकत्रित करून फिरवून घ्यायचं आहे आणि यालासुद्धा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेले आहे. यावरती आता थोडी कोथिंबीर टाकायची आहे आणि त्याचसोबत पनीरचे पीस यावरती टाकून द्यायचे आहेत आणि हे सर्व एकत्रित करून पाच मिनिटांसाठी भाजी शिजवून घ्यायची आहेत. पाच मिनिट झाल्यानंतर भाजीची ग्रेव्ही थोडी पातळ होण्यासाठी यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आणि पाच मिनिटांसाठी पुन्हा एकदा भाजी शिजवून घ्यायची आहे. चला तर मग झणझणीत अशी पनीरची भाजी रेडी झालेली आहे. ही भाजी तुम्ही घरी एकदा तरी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली नक्की कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.